तर मित्रांनो, आपण आहे तळेगावच्या शंकरपटमध्ये. तर हा आहे भारतातला सगळ्यात मोठा शंकरपट. इथल्या शंकरपटाची जी दीडशे वर्षाची परंपरा आहे ही अजूनपर्यंत कायम आहे आणि ही पुढे पण अशीच चालत राहणार आहे. आणि तुम्हाला या शंकरपटाची धावपट्टी जर बघायची असेल आणि याची यात्रा बघायची असेल तर आपले ड्रोन शॉट बघा आता तुम्ही.
तर ही आहे शंकरपटाची धावपट्टी आणि या धावपट्टीवर तुम्हाला उजव्या साईडला दिसत असेल तर खूप सगळ्या छोट्या छोट्या रेंगी किंवा त्याला छकडा म्हणतात किंवा त्याला पायटांगी पण म्हणतात. तर हे सगळेजण आपापला नंबर लावून तयार आहेत. आणि इथे पुढे तुम्हाला दिसत असेल तर बैलजोडी जी आहे ती त्या रेंगीला अटॅच करणं चालू आहे. तीन दोन एक असा काउंट झाल्याबरोबर बैलजोडी जी आहे ती सुसाट वेगाने निघते. बैलजोडी इतकी सुसाट वेगाने निघाली की मी ती माझ्या ड्रोनमध्ये कॅप्चरसुद्धा करू शकलो नाही. पहिला चान्स मिस झाला तर दुसरा चान्स कॅप्चर करायसाठी मी रेडी होतो आणि जसा तीन दोन आणि एकचा काउंट झाला तसाच मी सुद्धा माझ्या ड्रोनला घेऊन रेडी होतो. बैलजोडीच्या स्पीडला मॅच करायचा मी प्रयत्न केला आणि बघा कसले सुसाट वेगाने हे धावत आहे. हा इतका थ्रिलिंग प्रकार होता, जणू काही असं वाटत होतं आपण एखाद्या सिनेमाच्या सेटवरच आहो का. अमरावतीपासून पन्नास किलोमीटरवर इतका चांगला शंकरपट भरतो आणि इतकी सुंदर ते अशी एक यात्रा असते, हे बघायला मिळून मला खूप चांगला असा अनुभव आला. आणि प्रत्येक वर्षी मी या शंकरपटाला आता नक्कीच भेट देणार आहे आणि तुम्ही पण भेट द्यायचा नक्की प्रयत्न करा.
तर आता मी तुम्हाला आपली राहुटी कुठे आहे ते दाखवतो. राहुटी म्हणजे काय, तर एक टेंट असतो छान आणि त्या टेंटमध्ये आपण एक राहायची व्यवस्था केलेली आहे आपली.
बैल मारते बरं हा.
हो नाही, मगाशी त्यानं अटॅक केलं ना थोडंसं. तर एक ही राहुटी आहे आमची, तर एक ही मिनी राहुटी आहे आणि याच्याच मागे बघाल तुम्ही
हे kitchen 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 is priority म्हणून किचनची जागा मोठी आहे, बेडरूम लहान आहे.
बेडरूम लहान आहे कारण की किचनमध्ये जास्त जण असतात. आणि एक ही राहुटी आहे.
हे- हे हे प्रीमियम रावडी आहे.
व्यवस्था बघा किती छान आहे, एकदम आतमध्ये तुम्हाला छान प्रकारची अशी फारी बघायला भेटेल. आणि त्याच्याच मागे तिकडे परत तुम्हाला जेवणाची व्यवस्था. आणि हे आहे आमचे मामा, हे आहे आमचे आजोबा आणि कॅमेऱ्याच्या मागे आहे नकुल शेठ.
आजोबा.
आणि इकडनं आलेले आहे आपले आणखी बंधू. हा समोर जो येतो आहे हा आहे शंतनू, त्याच्या मागे जो येतो आहे तो आहे चेतू. वा.
का रे, मस्त इथे मजा करून राहिले तुम्ही. हा, तू बिमार पडलाय ना काल? जरा कालपासून उत्साही कार्यकर्ता होता आमचा गडी, पण हा पडला बिमार, त्याच्यामुळे आज डोकं आणि ॲसिडिटी पेटंट आहे भाऊचे, दोन ज्या गोष्टी आहेत. हा बैल जो आहे हा थोडा मारका आहे, याच्यापासून जरा सावध राहावं लागते. वा, खूप सगळे बैल आहेत इथे आणि बैलांची पण खूप छान व्यवस्था केलेली आहे. बघा तुम्ही, इथे छान असं टेंट टाकलेलं आहे आणि त्या टेंटच्या खाली ते दोन बैल आहेत.
यालाच पायटांगी, छकडा किंवा रेंगी असं म्हणतात.
गेलो आपण गेलो त्या व्यवस्था चालू होती.
बैलाची पहा किती छान काळजी घेतल्या जात आहे इथे.
हो.
अरे अरे अरे, मारलं मारलं.
तर हा जो बैल तुम्हाला बघायला मिळत आहे हा खिल्लारी बैल म्हणतात याला किंवा पंढरपुरी बैल पण म्हणतात.
बा म्हटलं खिल्लारच होते सगळ्या पठा, आपलं कमी होते तर सगळी पब्लिक पाहाले राहे त्याच्याकडे. आणि आता आता खिल्लार जास्त झाले तर कोणी पाहत नाही त्याच्याकडे.
खिल्लार जास्त झाले.
जो तो आणून राहिला वासरच आणते अवधात.
हो हो गावरानी कमी झाले.
गावरानी कमी झाले. गावरान जो गावरान बैल जो काम करते तो खिल्लार नाही करत.
पहिले
का मामा, हे टेंट कुठून म्हणजे आपल्याला स्वतःला आणावं लागते का काय?
नाही,
नाही का, आणा लागते. हे काकानं बैरूम आणला म्हणजे ना मागच्या वर्षी.
आम्ही मागच्या वर्षी बैल
हो काय, बैरमचा आहे म्हणून ते नवीनच आहे वाटते.
नवीन म्हणजे कसं, नवीन म्हणून आहेच नाही, आहे सगळे वापरलेले.
हा हा
पण हे काय करते मग, जे समजा जे चांगली असन तर ते त्याच्यात टाकायला लावते पैसे देऊ.
हा कोणता आहे रे आपला? तो मागं घेतलेला आहे तो आहे का?
हा तर राजा प्रकाश दादाच्या हातचा होय.
हा होय, बैरमून आणला.
अच्छा, मामानं घेतलेला आहे तेव्हाचा.
हो, येणं आणि आपल्या येणं हे फुलगावला.
आम्ही आता बैरमला आम्ही आता पाहिले दहा दहा हजार दहा हजार सांगितलं आम्हाला.
अरे दहा दहा मली सांगे ना.
ते असं पाहून आता याच्यात काय करायचं आहे ते.
आज काय आहे मेनू?
काय बनवत आज?
हा, खिचडी बेसन, हा,
खिचडी.
असं बढिया.
भयाना, हा, मिरच्या तळून.
अजून
माझा चारा ना.
काल काल काय होतं?
काल चिकन मच्छी.
मच्छी होती का हो?
हा हा.
बापरे बाप, मजा केली तुम्ही मग तर. काल यायला पाहिजे होतं तुम्ही.
हो, काल नाही आले तुम्ही राजू, काल आले असते जमलं असतं. आता खिचडीवर आले.
पुढच्या वेळेस पहिल्याच दिवशी यायला लागेल.
हा हा.
आज गुरुवार आला म्हणून.
हो, आज गुरुवार आला ना.
उद्या आहे का डबल?
उद्या उद्या शुक्रवार.
अच्छा, उद्याचाही प्लॅन आहे, पण आपल्याला उद्या आपलं कॉलेज असल्यामुळे आपल्याला परत जाणे आहे. उद्या खिचडीवर अटॅक करणार आहे आम्ही.
चला मिनी टेंट मध्ये जाऊन बघूया.
ऑफिस का कर रहे हैं ना, वीक में वन वो भी कस्टमर ऑफिस.
बापरे, बढिया रे. अच्छा, हा लाईट आहे तो. Battery down. बॅटरीचे शेवटचे काही मिनिट्स आहे, तर आपण पटकन एक ब्लॉग करून घेऊ आपला. तर इथे आहे नकुल, चेतू, गौरव दादा आणि शँटी. तर सगळ्यात पहिले आता यांना सगळ्यांना तळेगावचा शंकरपट याच्याबद्दल खूप सगळी माहिती आहे, तर आपण यांच्याकडूनच माहिती घेऊया. हां चल नकुल.
शंकरपट हा भारतातला सगळ्यात जुना शंकरपट आहे. दीडशे वर्षाच्या आधीपासूनचा याला इतिहास आहे. मधात काही काळ तो बंद होता, पण आता झाला पूर्ववत चालू. आणि आमचे आजोबापासून इथे अं, तीन दिवसाचा शंकरपट असतो. शंकरपट म्हणजे बैलाची रेसिंग. आणि तिथे अं, रावटी, रावटी मीन्स कॅम्पिंग.
कॅम्पिंग.
येस,
मुंबई पुण्याच्या भाषेत कॅम्पिंग. तसं कॅम्पिंग करतो. कॅम्पिंग दाखव आपली.
बहुत बढिया कॅम्पिंग आहे आपली, एक नंबर.
असे कॅम्प टाकून इकडे
हे किचन ना आपलं.
इकडे जेवण चालू आहे आमचं, इकडे किचन आहे.
हा.
अशी कॅम्पिंग करायचं, तीन दिवस थांबायचं इकडे. मग आपापले नातेवाईक, दोस्त, मित्र इकडे सगळे बोलवायचे आणि स्मॉल गेट टुगेदर प्लस बैलाची रेसिंग एन्जॉय करायची आणि यात्रा, ह्या तीन गोष्टीसाठी हा फेमस.
फ्रेंड.
शंकरपट आता हा मी पहिला वेळ जेव्हा शंकरपटवर आलो ते असेल दोन हजारमध्ये आजोबांसोबत. आजोबांनी आणलं होतं पहिले बघासाठी शंकरपट काय असते तर बा. बैल असे धावतात, मजा यायची तेव्हा. त्यापासून आता आम्ही कंटिन्यू येत आहे इथे. मधातले काही तीन वर्ष बंद बंदी असल्यामुळे आलो नाही. रावटी राहते, तीन दिवसाचा पट राहतो. चौथ्या दिवशी ते लेडीज पण ते हाकल म्हणजे हाकलतात ते पूर्ण बैलांना.
अच्छा, म्हणजे लेडीज पण शर्यतीमध्ये भाग घेतात.
भाग घेतात.
बहुत बढिया. हां, तुमची पहिली आठवण काय आहे तळेगाव?
चौथा दिवस राहतो तो. मी आजोबांसोबत दहावी पासून येत आहे.
अरे पापा,
मान्य लक्ष्मणराव Raut.
हो, पोटावर.
बाप्पू सोबत आपल्या.
बापून.
म्हणजे मगाशी आम्ही जेव्हा आलो तेव्हा भाऊ हे कुठे गेले होते तर चिवडा खायसाठी.
चिवडा खाय.
आम्ही चिवडा खाताय म्हणे, तिकडे ये म्हणे.
That is called the Baddu Chivda.
तर
हम्म.
तर चिवडा आणला का नाही पार्सल?
पार्सल तर नरम होऊन जाते रे तेव्हा, त- ताजा ताजा खाय.
ही आहे आमची किचन. आजचा बेत आहे खिचडीचा.
आज गुरुवार असल्यामुळे.
इथे सगळी सामग्री तुम्हाला दिसतच असेल, कॅन वगैरे आहे, सगळ्या गोष्टी आहे. आता थोड्या वेळात गरम गरम खिचडी बेसन होणार आणि त्याचा आम्ही छान घेणार आहे आस्वाद. हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये सांगा. खूप वर्षापासून मला इ- इथला व्लॉग करायचा होता, तो फायनली आता आपला झालेला आहे. आणि आपण पण आता प्रत्येक वर्षी येत जाऊ आणि इथला एक छोटासा छान ब्लॉग बनवत जाऊ आपण. Bye bye. तर इथे बघा, बैलांसाठी स्पेशली दूध देत आहे. हे जे बैल जे रेसमध्ये धावत आहे यांच्यासाठी दूध आहे. आणि इकडे मागे पण बघा, इथे मागे पण त्या बैलासाठी दूध काढलेलं आहे कॅनमधून. शंकरपट आहे असा.
बापरे बाप, हे तर मस्त आहे एकदम लाख्या.
आसरा ग्रुप हे इथं नाव आहे.
बैलांसाठी व्यवस्था बघ किती छान केलेली आहे. एखाद्या माणसासाठी एवढी चांगली व्यवस्था नसेल झोपायची तेवढी या बैलांसाठी, कारण की महत्त्वाचा इथे आहे बैल, त्यांची शर्यत आहे, त्याच्यामुळे हे इतकं चांगलं यांनी बनवलेलं आहे इथे.
आणि हे दाखव इकडे, स्वतः साहेब आहे म्हणा इथं लावून.
वा महादेव. आणि आतमध्ये तुम्हाला दिसतील राहोटी. इथे तुम्हाला भरपूर सगळ्या अशा वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या दोऱ्या बघायला मिळेल. दुकान कब खुलती कल?
सवेरे सात बजे.
सात बजे. अच्छा. आणि हे सगळे जे आहे हे बैलांचे काय म्हणतात त्याला, मुसके, मुसके आहेत.
और ये घुंगरू, तो हा तो मंच आहे इकडे, हा एंड पॉइंट आहे.
हा एंड पॉइंट आहे हा रनवेचा.
इथे दोरी लावली असते एंड पॉइंटची, तर इथं जेव्हा ते दोरी कटते तेव्हा त्याच्याजवळ टाइम नोट होते आणि तो माईक वरून अनाऊन्स करतो की याचा टाइम एवढा.
लाईन क्लिअर आहे, लावा जोडी.
तर लाईन क्लिअर आहे, लावा जोडी, म्हणजे तुम्ही तुमची रेस तेव्हा स्टार्ट करू शकता. वा, सगळ्या बैलाच्या ॲक्सेसरीज आहे. नाही काय आहे?
That is a बेत, पण तो फॅन्सी बेत आहे.
तुम्हारी है ना दावत, दावत आहे ना दावत.
तरी मसाला नका टाकू, मागच्या वेळेस ते फसला म्हणते, म्हणजे सकाळचा
सेम मड्डू चिवडा जो आहे तो आम्ही ट्राय करणार आहे आता.
मसाला कोणता नाही पाहिजे मग?
गरम मसाला नका टाकू,
बरं ठीक.
तिखट कमी.
जाने क्यों हो तेरी मेरी बातें ना खत्म। जुगनू से सब लगे वो हो हो जाने क्यों तू लगे कोई साथी पुराना।